Happy New Year, HN Network. नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा, HN Network. नई साल की शुभकामनाएं, HN Network. दुपारी दिनांक 24/12/2023 रोजी चुनाभट्टी पोलीस ठाणे हद्दीत इस्मानाने अग्निशस्त्राचा वापर करून ६ जनावर गोळ्या झाडल्या. सदर घटनेवरून चुनाभट्टी पोलीस ठाणे कलम 37 1A, 135 मकोपा अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर घटनेची माहिती प्राप्त होताच पोलीस उपायुक्त परिमंडळ 6 मुंबई यांच्या मार्गदर्शनाखाली एकूण ९ पोलीस पथके तयार करण्यात आली. नमूद पथकाने संपूर्ण घटनेचा कौशल्यपूर्ण तपास करून अग्निशस्त्राचा वापर करून खून करणाऱ्या आरोपीस 8 तासाच्या आत अटक केली. आरोपींची नावे: 1 सागर संजय सावंत वय 36, 2 सुनील उर्फ सनी बाळाराम पाटील वय 37, 3 नरेंद्र उर्फ नऱ्या गजानन पाटील वय 42, 4 आशुतोष उर्फ बाबू देवीदास गावंड वय 25, सर्व राहणारे चुनाभट्टीत. सदरच्या घटनेमध्ये मयत झालेल्या इसमाचे नाव सुमित एरुरकर. सदर गुन्हा हा आपापसातील पूर्व वैमनातून झाल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर न्यायालयाने अटक आरोपीस 12 दिवसाची पोलीस कोठडी व पुढील तपास मुंबई पोलीस करत आहेत.
24 डिसेंबरला दुपारी चुनाभट्टी पोलीस स्टेशन हद्दीतील आझाद गल्ली परिसरामध्ये काल एक फायरिंगची घटना घडली होती. या फायरिंगच्या घटनेमध्ये काही संशयितांनी काही इसमांवर फायरिंग केली, ज्यामध्ये एक इसम सुमित येरुंकर याचा मृत्यू झाला आणि यासोबतच इतर 4 इसम हे जखमी झालेले होते. या घटनेला अनुषंगून चुनाभट्टी पोलीस स्टेशनतर्फे कलम 302, 307, 120 ब IPC, 325 arms act यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. घटनेचे गांभीर्य बघून झोन 6 तर्फे 9 पथके तयार करण्यात आलेली होती. या 9 पथकांनी 8 तासाच्या आत यातील जे 4 आरोपी आहेत या चारही आरोपितांना ताब्यात घेतलेलं आहे. आज या आरोपितांना माननीय न्यायालयासमोर आम्ही रिमांड कामी उभं केलं होतं आणि 12 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड त्यांना देण्यात आलेली आहे. या संदर्भात आम्ही अधिक तपास करीत आहोत. यातील जे आरोपित आहे हे 4 आरोपित सागर संजय सावंत, सुनील उर्फ सन्नी बाळाराम पाटील, नरेंद्र उर्फ नऱ्या गजानन पाटील, आशुतोष उर्फ बाबू देवदास गावंड हे सर्व चुनाभट्टी परिसरातीलच आरोपित आहेत. त्यांना मी अरेस्ट केलंय. आरोपित आणि विक्टीम यांचं पूर्ववैमनस्य होतं आणि या पूर्ववैमनस्यातनंच हा प्रकार घडला आणि 8 तासाच्या आत आम्ही हे आरोपित यांना अरेस्ट केलेलं आहे. पुढचा तपास आमचा चालू आहे.
शफीक सातुलकरची रिपोर्ट, HN Network.